हा साहेब नमस्ते.
नमस्ते.
जरा जोरात बोला. तुमचं नाव गाव सांगा जरा.
नाव भावसोराव दडस, गाव टाकेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा.
बर अ, बर, तुम्ही या टमॅटोच्या प्लॉटला आपलं केरनचं मार्गदर्शन घेतलं का?
हो.
कशासाठी घेतलं होतं?
मी आपलं ह्याच्यासाठी आपलं जरा प फळं बिळं चांगली, साईज बी चांगली होती ह्याच्यासाठी.
बर
जरा ब ब- झाडांचं बी चा चांगलं हे होतं ना.
बर, मग मला सांगा आता हे ह्याला काय सगळ्यात जास्त कशाचा आजार होता? आळी होती.
आळी होती जास्त.
बर, मग आळीसाठी तुम्ही काय बाजार चालून मारत होता का?
मारलं होतं की, तर त्यानं ब- थोडा फरक पडला नाही, एवढा शंभर टक्के फरक नव्हता, रिझन आला नाही त्याचा.
शंभर टक्के रिझल्ट नाही आला.
नाही आला म्हणून.
मग आता आपण आपलं केरनचं स्ट्रायकॉन तुम्हाला जगदाळे साहेबांनी दिलं.
हो.
मग आता स्ट्रायकॉन मारल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला?
ट्रायकॉन आळी कंट्रोलमध्ये आली.
बर, मग काय तुम्हाला दिसला फरक त्याचा?
फरक म्हणजे आळी एक तासाभरात रिझल्ट येतो त्याचा, आळीचा, आळी मारणार.
बरं, म्हणजे तुम्ही मारल्यानंतर एका तासानंतर तुम्ही बघितलं
एका तासात. हो, आळी मेलेलीच गावली मला बरं.
तुम्हाला आळे मेलेली गावली.
मेलेली गावली.
म्हणजे एक गावली का अशा काय बऱ्यापैकी?
हा, बऱ्यापैकी गावले.
बऱ्यापैकी गावल्या. म्हणजे तुम्हाला स्ट्रायकॉनचा एवढा चांगल्या पद्धतीने रिझल्ट आला आहे.
ट्रायकॉनचा रिझल्ट आला.
बरं, म्हणजे एक जैविक कीटकनाशक वापरल्यामुळं तुम्ही एक समाधानी आहे की आपण केमिकलचं जे कीटकनाशक मारतो आणि त्याची रेशिडी फळात येते आणि ती लोकांच्या हिताला, आरोग्याला अ, अपायकारक आहे.
हो, समाधान आहे. हो. हो.
पण आता हे जैविक मारल्यामुळे तुम्हाला मानसिक समाधान मिळते.
समाधान समाधान म्हणजे रिझल्ट आला त्याच्यामुळं जरा बरं आहे. मी आतापर्यंत नव्हतं वापरलं हे आळीचं, आता वापरलं या बारे पहिलीच फर्स्ट टाईम वापरायचं.
रिझल्ट बी आला. हां हां, फर्स्ट टाईम वापरलं.
हां, बॉस आणि बॉप मी बरेच वर्षापासून वापरतो, बरेच वर्षापासून वापरतो.
बॉस बॉब तुम्ही बरेच वर्षापासून वापरताय. बरं, अ, मग मला सांगा आता हे जैविक कीटकनाशक वापरल्यामुळं तुम्हाला काय वाटतं की ह्याची गरज किती लोकांना आहे?
प्रत्येकाला गरज आहे आळीच्या बाबतीत, तर हे ब- ब- प्रत्येकानं मारावं ते म्हणून प्रत्येकानं मारलं पाहिजे.
प्रत्येकानं मारलं पाहिजे. बरं, त्याचा साईड इफेक्ट काय होत नाही खाणाऱ्या माणसं?
ते आता ते अजून अनुभव नाही अजून त्यातला आपण पण ते.
नाही नाही, मी एक जैविक टेक्नॉलॉजी आहे, जैविक अ, कीटकनाशक मारल्यामुळं आपण बाजारात जरी ते माल दिला तरी दुसऱ्यानं जो माणूस खाईल त्याला त्याचा अपाय काय होणार नाही.
हां, जे हां हां,
तर तुम्ही समाधानी आहे ह्याच्या वापरामुळं?
समाधान समाधान.
ठीक आहे साहेब, तुम्ही इथं आला, आम्हाला वेळ दिला त्याबद्दल केरनतर्फे तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.